नमस्कार, किचन तडका मराठीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तोंडात टाकताच विरघळणारी आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी पुरणपोळी पाहणार आहोत. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण पुरणपोळी बनवणार आहोत. इथे मी पाव किलो चणा डाळ भिजत ठेवली आहे. कप मेजरमेंटप्रमाणे 1 कप चणा डाळ मी 2 ते 3 तास भिजत ठेवली आहे. त्यामुळे डाळ लवकर शिजण्यास मदत होते. आता एका कुकरमध्ये ही सगळी डाळ घालून घ्यायची. मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे म्हणून पाण्यासकटच डाळ घेतली आहे. यामध्ये मी वरून थोडेसे पाणी घातले आहे. यामध्ये मी अगदी छोटा अर्धा चमचा हळद घातली आहे आणि 1 चमचा साजूक तूप घालून घेतले आहे. तूप घातल्याने डाळीला छान सुवास येतो आणि डाळ मऊसूद शिजते. चवीपुरता मीठ घालून घेतले आहे. आता बोट घालून पाहायचे, डाळीपेक्षा थोडे वर पाणी आले पाहिजे. आता कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवर या कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण कणिक भिजवून घेऊया. इथे चवीपुरता मीठ घेऊन आपण पूर्ण गव्हाच्या पिठाची कणिक भिजवून घेणार आहोत. इथे मी 1.5 कप गव्हाचे पीठ घेतले आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद घालून पीठ चांगले मिक्स करून घेऊया. हळद घातल्याने हलकासा पिवळसर रंग पोळीला येतो. तसेच हळद ही अँटीबायोटिक असल्याने पुरणपोळीमधील डाळ आपल्याला बाधत नाही. आता थोडे थोडे पाणी घेऊन कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक छान मऊसूद अशी भिजवून घ्यायची आहे. आता हा गोळा तयार झाल्यावर एका सुती रुमालामध्ये तो अशा प्रकारे बांधून घ्यायचा आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचे आहे आणि हा बांधलेला गोळा यामध्ये तिंबायला ठेवायचा आहे. यामुळे पोळी अगदी मऊसूद होते. यावर झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवूया. आता कुकर उघडून पाहूया. डाळ आपली चांगली शिजली आहे. ही आता मी एका कढईत काढून घेते आणि आता आपण ही डाळ मॅशरच्या साहाय्याने चांगली मॅश करून घेऊया. न वाटता पुरण बनवायची ही अगदी सोपी पद्धत आहे. डाळ चांगली मॅश झाली आहे. त्यानंतर यामध्ये 1 कप इतका गूळ घालून घेऊयात. गूळ घातल्यावर हे चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. आता मीडियम फ्लेमवर आपल्याला पुरण शिजवून घ्यायचे आहे. हे सतत हलवत राहायचे आहे. अगदी 7 ते 8 मिनिटात आपले पुरण तयार होते. ही पळी अशी न पडता उभी राहिली म्हणजे आपले पुरण तयार झाले आहे. त्यानंतर यामध्ये वेलची पूड आणि जायफळ घालून चांगले मिक्स करून घेऊया. यामुळे पुरणाला सुवास छान येतो. आता पुरण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात.
आता आपले पीठ चांगले तिंबले आहे. आता हे रुमालामध्ये बांधलेले पीठ चांगले दाबून त्यातले पाणी काढून घ्यायचे आहे. आता हे पीठ आपल्याला चांगले मळून घ्यायचे आहे. हाताला अगदी अर्धा चमचा तेल लावून आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचे आहे. हा पहा, गोळा छान तयार झाला आहे. आता या पिठाचे मीडियम आकाराचे गोळे तयार करून घेऊया. यामध्ये आपण तयार केलेला पुरणाचा गोळा घालून घेऊया. सर्व बाजूनी हळूहळू बंद करून गोळा छान तयार करून घेऊया. नंतर एक मॅट घेऊन त्यावर तांदळाचे पीठ घेऊन हा गोळा हळूहळू दाबून कडेपर्यंत सारण पसरून घ्यायचं. सुरुवातीलाच आपण असं पसरून घेतलं तर काठापर्यंत सारण पसरवलं जातं आणि मॅट घातल्याने आपल्याला पोळी सगळ्या बाजूने फिरवणे अगदी सोयीचं होणार आहे. पहा, यामुळे पोळी अगदी सगळ्या बाजूने पातळ लाटण्यास मदत होते. इथे तवा मध्यम आचेवर गरम झाला आहे. यावर पोळी टाकून एक साईडने चांगली भाजून घ्यायची आहे. एक साईडने बुडबुडे दिसू लागले की पोळी पलटून दुसऱ्या साईडने भाजून घ्यायची आहे. आता दोन्ही साईडला तूप लावून घेऊयात. खरपूस असा पोळीचा सुवास येत आहे. इथे आपली खमंग आणि खरपूस अशी पोळी तयार झाली आहे. इतरही पोळ्या अशाच प्रकारे तयार करून घेऊयात. छोटा गोळा घेऊन त्यामध्ये पुरण घालून सगळ्या बाजूने पुरण पसरून घेऊया आणि हलक्या हाताने सगळ्या बाजूने पोळी छान लाटून घेऊया. कडेपर्यंत पोळी पातळ अशी लाटून घेऊयात. आता गॅस मध्यम आचेवर ठेवून त्यावर पोळी टाकून सगळ्या बाजूने पोळी छान खमंग होईपर्यंत भाजून घेऊयात. दोन्ही साईडनी तूप सोडून छान पोळी खमंग अशी भाजून झाली आहे. पहा, एकदम छान कडेपर्यंत सारण पोचले आहे आणि छान मऊसूद पोळी तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने पुरणपोळी नक्की करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच किचन तडका मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.